इस्थर अनुयाच्या आई-वडिलांना आज जोरदार धक्का बसला असेल. तिच्या मारेकऱ्याची फाशीची शिक्षा सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली आणि त्याला जन्मठेप सुनावली. या न्यायाला काय म्हणावं? एक सुशिक्षित होतकरू मुलगी आंध्र प्रदेशच्या एका छोट्याशा गावातून स्वप्ननगरी मुंबईत येते. मुंबईतल्या लेडीज हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलीला काय माहीत होतं की तिच्या स्वप्नांसोबत तिची शोकांतिका होणार आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर असणाऱ्या इस्थरला मुंबईतल्या TCS कंपनीत जॉब मिळतो. सुट्टीवरून मुंबईला परतलेली इस्थर तिच्या आई-वडिलांना परत भेटलीच नाही. इस्थर अनुया हिच्या हत्येप्रकरणी मुंबई सत्र न्यायालयाने आणि नंतर हायकोर्टाने सुद्धा आरोपी रिक्षा ड्रायव्हर चंद्रभान सानपला दोषी ठरवत फाशीची शिक्षा सुनावली होती. सुप्रीम कोर्टात या निकालाला आव्हान दिलं गेलं होतं. सुप्रीम कोर्टाने मुंबई हायकोर्टाचा निकाल रद्द केला आहे. दोषी चंद्रभान सानप याची फाशी रद्द करून त्याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. ही जन्मठेप आजन्म आहे की नाही हे अजून समजलेलं नाही, उद्यापर्यंत समजेल. पण त्याची फाशी टळली हे मात्र नक्की. मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र सरकार या प्रकरणात फेल गेलं आहे का? 10 वर्षांपूर्वी घडलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे? या प्रकरणात इस्थर अनुयाला न्याय मिळालाय का? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी समजून घेऊया इस्थर अनुयाला खून प्रकरण काय आहे ते. 5 जानेवारी 2014च्या पहाटे नेमकं काय घडलं ते समजूया. इस्थर अनुया ही मूळची आंध्र प्रदेशची. मुंबईत एका सॉफ्टवेअर कंपनीत इंजिनियर म्हणून काम करत होती. नाताळसाठी आंध्र प्रदेशातल्या मछलीपट्टणम या आपल्या गावी ती गेली होती. इस्थर सुट्टी संपल्यानंतर रेल्वेने मुंबईत परत आली. पहाटेच्या सुमाराला कुर्ल्याच्या लोकमान्य टिळक टर्मिनस इथं उतरलेल्या इस्थरचा नंतर काहीच पत्ता लागत नव्हता. तब्बल 10 दिवसांनी तिचा मृतदेह कांजूर मार्ग ते भांडूप दरम्यान ईस्टर्न एक्सप्रेस हायवे लगतच्या झुडपामध्ये अर्धवट जळलेल्या अवस्थेत सापडला होता. माध्यमांमध्ये हे प्रकरण गाजत असतानाच पोलिसांच्या हाती काही लागत नव्हतं. शेवटी स्टेशनवरच्या CCTV फुटेजच्या आधारे तपास करत पोलिसांनी चंद्रभानला अटक केली होती. त्यात इस्थर ही त्याच्यासोबत जाताना दिसत होती. चंद्रभानच्या हातात इस्थरची बॅग होती. या एकमेव पुराव्याच्या आधारे चंद्रभानला अटक करण्यात आली होती. इस्थरवर बलात्कार करून तिचा खून करण्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आला होता. मे महिन्यात क्राईम ब्रांचने या प्रकरणी कोर्टात आरोपपत्र दाखल केलं होतं. आरोपी चंद्रभान सानप या प्रकरणात दोषी असून त्याच्यावर बलात्कार करणं, दरोडा, पुरावा नष्ट करणं, गंभीर दुखापत करणं असे गुन्हे त्याच्या नावावर लावण्यात आले होते. एकूण 542 पानांचं हे आरोपपत्र होतं. त्यात 42 साक्षीदार तपासले गेले होते. LTT स्थानकात एकट्या इस्थरला आरोपी चंद्रभान सानपने गाठलं आणि आपण टॅक्सी चालक असल्याचं सांगत इस्थरला लिफ्ट दिली.
त्याने एका निर्जन स्थळी गाडी थांबून तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर तिचा खून केला. खून केल्यावर तिचा मृतदेह भांडूप जवळच्या झाडाझुडपात टाकून दिला. मात्र पोलिसांच्या तपासात अनेक त्रुटी असल्याचं आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर हा रेअरेस्ट ऑफ the rare म्हणजे दुर्मिळातील दुर्मिळ असा गुन्हा ठरवता येणार नाही असं Supreme Courtने सांगितलंय. म्हणूनच दोषी चंद्रभान सानप याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आता आपण जजमेंटमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते पाहूया. दोषी आणि अपील करणारा चंद्रभान सानप याची सुधारणा किंवा पुनर्वसन का होऊ शकलं नाही यावर कोणतीही अर्थपूर्ण चर्चा नाहीये. दोषी चंद्रभान सानप यांच्या विरुद्ध फाशीची शिक्षा होण्याइतके योग्य ते पुरावे नाहीयेत. ज्या पद्धतीने खून झाला तो एखाद्या सराईत गुन्हेगाराने केल्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र या प्रकरणात अटक झालेला आरोपी हा सराईत गुन्हेगार नाही, त्याच्या विरुद्ध पोलिसात एकही केस नाही, त्यामुळे इथे शंका येण्यास वाव आहे. दोषीची सामाजिक आर्थिक स्थिती हा त्याचा अपराध सिद्ध करण्यासाठी पात्र ठरत नाही. हायकोर्टाची फाशीची शिक्षा रद्द करून आरोपीला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. 2012 मध्ये निर्भया प्रकरणाने संपूर्ण देश हादरला होता. तोच 2014 मध्ये या क्रूर अपराधाने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं होतं. खून बलात्कारासारखे गुन्हे देशात आजही रोज होताना दिसत आहेत. काही प्रकरणं दाबली जातात तर काही निदर्शनास येतात. इस्थर खून खटल्यात निकाल लागण्यात तब्बल 10 वर्षांचा कालावधी उलटला. DNA आणि साक्षीदारांच्या आधारावर हायकोर्टाने आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली होती. तरी सुद्धा दोषी सानपला तपासातल्या काही त्रुटींच्या आधारे एक पळवाट मिळते आणि त्याची फाशी रद्द होते. हे पोलीस यंत्रणेचं अपयश मानावं का? इस्थरला खरंच न्याय मिळाला आहे का? तब्बल 10 वर्ष वाट पाहिल्यानंतर निकाल आलेला आहे, म्हणजे हा इस्थरच्या आईवडिलांसाठी न्याय ठरतो का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.